जय शिवराय मित्रांनो, मी अमर धुमक. तर मित्रांनो, मी एक आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी म्हणजेच महिलांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. कारण या चार जिल्ह्यांसाठी अंगणवाडी सेविकाचे फॉर्म म्हणजेच अंगणवाडी सेविका भरतीचे फॉर्म चालू झालेले आहेत. तर ज्या महिला इच्छुक असतील त्यांना आपले अर्ज आजच भरून घ्या व ते पुढील चार जिल्हे कोणते याची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. आणि सर्वप्रथम आपण या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जातील. तर सर्वप्रथम आपण आपले मोबाईल किंवा लॅपटॉप जो काही असेल तो ओपन करा आणि डेस्कटॉप साईड ओपन करून घ्या. आणि न्यू टॅब ओपन केल्याच्या नंतर आपण इथे एक नंबरचा डिस्ट्रिक्ट आहे परभणी. तर मित्रांनो, आपलं जे डिस्ट्रिक्ट आहे सर्वांसाठी सेम प्रोसेस आहे. ही भरतीची जाहिरात कशी पाहायची ती सर्व सर्वप्रथम आपण परभणी टाका आणि एंटर करा, म्हणजे जे आपल्या जिल्ह्याचं नाव असेल ते टाका आणि एंटर करा आणि जे एक नंबरला साईड येईल त्यावर क्लिक करा. आपल्याला इथे लँग्वेज सिलेक्टसाठी ऑप्शन येत आहे, इथे आपण मराठी करून घ्या. मराठी केल्याच्या नंतर आपण या सूचना यावर क्लिक करा. सूचना या ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला भरती हे ऑप्शन दिसेल, तर यावर क्लिक करा आणि आपण इथे पाहू शकता परभणी नागरी प्र प्रकल्पांतर्गत अंगणवाडी मदतनीस यांची पदभरती. तर मित्रांनो, या पदभरतीसाठी सुरुवातीची ती डेट आहे तीन चार दोन हजार पंचवीस आणि शेवटचा दिनांक आहे बावीस चार दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आपण यासमोर क्लिक करा. तर आपल्यासमोर ती नोटीस ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर आपण सर्वप्रथम ही सर्व माहिती वाचून घ्या. यामध्ये ज्या काही अटी शर्ती असतील ही पूर्ण माहिती वाचल्याच्या नंतर आपल्याला खाली फॉर्म सुद्धा दिलेला आहे, तो सुद्धा आपण फॉर्म भरून आपल्या कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. तर मित्रांनो, इथं कार्यालयाचा पत्ता सुद्धा दिलेला आहे या गाव. तर मित्रांनो, ही झाली परभणीसाठी एक झाली. दुसरा जिल्हा आहे मित्रांनो लातूर. तर मित्रांनो, मी जी सेम प्रोसेस पहिल्या जिल्ह्यासाठी दाखवली होती तीच प्रोसेस आपल्याला पूर्ण करायची आहे आणि आपल्याला इथं सूचनामध्ये भरती हे ऑप्शन दिसेल. तर इथे क्लिक केल्याच्या नंतर आपण असा डॅशबोर्ड पाहू शकता आणि इथे सुद्धा अंगणवाडी मदतनीस पदासाठी जाहिरात इथे दोन्ही पण आपण या ओपन करून घ्या पीडीएफ किंवा डाउनलोड करून पूर्ण पीडीएफ वाचून घ्या. तर मी मित्रांनो इथं मी तुम्हाला सांगतो, ओपन केल्याच्या नंतर तर ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला हे पूर्ण माहिती दिली आहे, ती सर्व माहिती वाचून घ्या. लास्ट डेट पूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे आणि कार्यालयाचा पत्ता दिलेला आहे. त्यामुळे या कार्यालयावर आपण फॉर्म अर्ज आपले जमा करायचे आहेत आणि ज्या काही वॅकन्सी असतील त्या वॅकन्सी सुद्धा इथे रिक्त जागा माहिती दिलेली आहे लातूर जिल्ह्याची, या या नगरपंचायतसाठी किंवा हां नगरपंचायतसाठी ह्या जागा आहेत. त्यामुळे पूर्ण यामध्ये शर्ती अटी पूर्ण वाचून घ्या आणि नंतरच आपला फॉर्म अर्ज करा. या सहा आहेत आणि इथे आणखी तर मित्रांनो इथे तेहतीस अंगणवाडी मदतनीस या पदासाठी रिक्त पद आहेत. तर यामध्ये यामध्ये हे तेहतीस रिक्त रिक्त पद आहेत. हे जे काही रिक्त पद असतील आणि या पदासाठी जे काही नियम व अटी असणार आहेत या आपण पूर्ण फॉर्म वाचूनच भरायचा आहे. आणि नंतर मित्रांनो तिसरा जिल्हा आहे नांदेड. तर मित्रांनो नांदेडसाठी सुद्धा महानगरपालिका व नगर प नगर परिषद नगरपंचायत क्षेत्रासाठी अंगणवाडी सेविकांच्या जागा रिक्त आहेत. त्यामुळे आपण जर नांदेड डिस्ट्रिक्टमधून येत असाल तर आपण पूर्ण या नोटीस आधी ओपन करून पाहून घ्या आणि व अटी शर्ती वाचून घ्या. आणि जो इथं आपल्याला ॲड्रेस दिलेला असेल या याच ॲड्रेसवरती आपल्याला ही जी रिक्त पदांची यादी दिसत आहे मित्रांनो, तर यामध्ये तेवीस रिक्त पद आहेत आणि इथे अंगणवाडी सेविका आणि इथे अंगणवाडी मदतनीस. तर आपण या याच कार्यालयाशी संपर्क साधून इथे आपला फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि दुसरी जी आहे यामध्ये तीस रिक्त पदे आहेत. तर मित्रांनो यामध्ये सुद्धा आपल्याला पूर्ण करण्या दोन्ही पण डिस्ट्रिक्ट एक अस एक असले तरी पण या दोन्ही पदांसाठी अर्ज वेगवेगळ्या ठिकाणी भरायचे आहेत. त्यामुळे संपूर्ण माहिती जाहिरात संपूर्ण जाहिरात पाहूनच आपण अर्ज करायचा आहे. आणि अर्जाचा नमुना सुद्धा या फॉर्मच्या खाली शेवटला असेल, हा नमुना आहे मित्रांनो. हा फॉर्म डाउनलोड करा आणि आपला अर्ज भरून व्यवस्थित दाखल करून घ्या.
तर मित्रांनो, नांदेड झाल्याच्या नंतर चौदा जिल्हा आहे धुळे. तर धुळे जिल्ह्यासाठी सुद्धा बावीस तारीख शेवट आहे. तर यामध्ये सुद्धा आपल्याला ज्या काही जागा असतील धुळे जिल्ह्यामध्ये एकवीस जागा आहेत. तर मित्रांनो, इथं मदतनीस पदासाठी एकवीस जागा रिक्त आहेत. तर या पण जिल्ह्यासाठी आपण संपूर्ण जाहिरात पूर्ण वाचून, अटी शर्ती वाचून इथे खाली लास्टला फॉर्म सुद्धा आपल्याला दिसणार आहे आणि तो फॉर्म आपल्याला ऑफलाईन मध्येच जमा करायचा आहे. तर मित्रांनो, या चार जिल्ह्यासाठी महिला अंगणवाडी सेविका ही भरती चालू झालेली आहे. तर मित्रांनो, जर कुणाला काही प्रॉब्लेम आला किंवा अडचण आली तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपल्या सर्व मदत केली जाईल. आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जातील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.